बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेस संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा हे गाव सातपुडा पर्वतरांगाच्या मध्ये वसलेले आहे. पातुर्डा या गावाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेला जुना आड म्हणजेच विहीर आहे. या हाताने विहिरीतून पाणी काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या मायबाप जनतेला पाणी पाजले होते. पातुर्डा या गावाला सामाजिक वैचारिक इतिहास लाभला आहे. या भागात मोठ्या प्रमाणात आदिवासी राहतात. या गावाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत तुकडोजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पदस्पर्श लाभून या गावाची भूमी पावन झाली आहे. संग्रामपूर तालुक्यातील सर्वात मोठे गाव असलेल्या पातुर्डा गावात शाळा, बाजार यासह अनेक धार्मिक मंदिरे आहेत. तसेच इतिहासकालीन प्राचीन अनेक स्थळेसुद्धा आपली इतिहासाची साक्ष देत उभी आहेत. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यांसाठी खुली करून दिलेली विहीर हे मुख्य ठिकाण आहे. पातुर्डा येथील जनतेतील ठराविक लोक पिण्याच्या पाण्यासाठी प्रचंड त्रसले होते. मायमाउल्यांची पिण्याच्या पाण्याची आणायची प्रचंड वणवण होत होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही विहीर खुली केली होती. 29 मे 1929 रोजी मध्य प्रांत व वऱ्हाड अस्पृश्य परिषदेचे हे 2 दिवसीय अधिवेशन होते. या अधिवेशनासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पातुर्डा येथे आले होते. तेव्हा ते अधिवेशनाचे अध्यक्ष होते. यावेळी त्यांच्यासोबत रापी मटकर, सोनुने, मेकेसर, केशवराव खंडारे, संभाजी जाधव, रायभान इंगळे आदी लोक उपस्थित होते. अशा पावन ठिकाणी महाराष्ट्र MAIL न्यूज नेटवर्कने आपला स्पेशल रिपोर्ट सादर करून वंदन केले आहे.